आला.
हे मोर्चा अशा संदर्भात करणार आहे की जे आमच्या समाजामध्ये घुसखोरी होत आहे इतर समाजाची, ते घुसखोरी होऊ नये, त्यांचं आरक्षण त्यांच्याप्रमाणे त्यांना द्यावं, म्हणजे स्वातंत्र्य द्यावं, आमच्या समाजात येऊन आरक्षण देऊ नये याकरता.
बोलण्या अगोदर ज्या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून तुम्ही आरक्षण मागत आहेत, वास्तविक बात आहे एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या गॅजेट आहे आणि बाबासाहेबांनी घटनेच्या कलम तेरामध्ये लिहून ठेवलं की एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या काय.
नमस्कार, मी आलोय दारव्यामध्ये कविता मंगल कार्यालय. खरोखर आदिवासी समाजाचा एवढा भव्य भव्य संख्येने मोर्चा निघतोय, काय कारण आहे आदिवासी बांधवाजवळून आपण ऐकून घेऊया. चला तर माझ्यासोबत आदिवासी बांधव आहे, तमाम महाराष्ट्राची जनता लाईव्ह बघताय. हजारोच्या संख्येने आदिवासी खरोखर या मोर्चात सामील झालेले आहे. या मोर्चाचा संदर्भ काय आहे, या मोर्चाचा उद्देश काय आहे, या मोर्चाचा अंदाज काय आहे, या संदर्भात आपण संपूर्ण आदिवासी बांधवांना जोडून ऐकून घेऊया. भाऊ, आपलं नाव काय?
जगदीश बोरताटे.
भाऊ, हे मोर्चा कशा संदर्भात काढण्यात आला?
हे मोर्चा अशा संदर्भात करणार आहे की जे आमच्या समाजामध्ये घुसखोरी होत आहे इतर समाजाची, ते घुसखोरी होऊ नये, त्यांचं आरक्षण त्यांच्याप्रमाणे त्यांना द्यावं, म्हणजे स्वातंत्र्य द्यावं, आमच्या समाजात येऊन आरक्षण देऊ नये याकरता हे आरक्षण आमचा मोर्चा चालू आहे.
धन्यवाद भाऊ. भाऊ, आपलं नाव काय?
गजानन लक्ष्मण आंबोरे.
भाऊ, धनगर आणि बंजारा समाज हे साडेसात टक्के आदिवासीतून आरक्षण मागताय का वेगळं मागताय?
नाही, साडेसात टक्केमध्ये मागत आहे.
धन्यवाद. आणखीन काही अदरवाईज माहिती संदर्भ या मोर्चाच्या आयोजनासंदर्भात सांगाल का?
नाही, आमच्या आदिवासी समाजाचं असं म्हणणं आहे की बा आमच्या आरक्षणामध्ये इतर कोणताही समाज समाविष्ट करू नये आणि त्यात आम्ही कोणत्याही म्हणजे स्थळा स्तरावर जाण्याची तयारी आहे.
धन्यवाद.
गावकऱ्यांनी आपल्या आपल्या गावातील महिलांना या गाडी मागे, ज्या गाडीमधून आवाज येतोय, ज्या माईक मधून आवाज येतोय, याच गाडीच्या मागे सर्व महिलांनी उभं राहायचं आहे. ज्या ज्या गावातून स्वयंसेवक आलेले आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या गावातल्या महिलांना पुढे घेऊन या. त्या भगिनींचा नाश्ता झालेला आहे, त्यांनी सर्वांनी लाईन मध्ये येऊन उभं राहायचं आहे. ज्यांचा नाश्ता झालाय त्यांनी या लाईन मध्ये. मोटरसायकल कृपया गाडीमध्ये फिरू नये. मोटरसायकलवरचे झेंडे आपल्या हातात.
लाईन मध्ये सर्वांची समतोल पाहत आहे मित्रांनो. गावकऱ्यांनी आपल्या आपल्या गावातील महिलांना या गाडी मागे, ज्या गाडीमधून आवाज येतोय, ज्या माईक मधून आवाज येतोय, याच गाडीच्या मागे सर्व महिलांनी उभं राहायचं आहे. ज्या ज्या गावातून स्वयंसेवक आलेले आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या गावातल्या महिलांना पुढे घेऊन या. त्या भगिनींचा नाश्ता झालेला आहे, त्यांनी सर्वांनी लाईन मध्ये येऊन उभं राहायचं. ज्यांचा नाश्ता झालाय त्यांनी या लाईन मध्ये. मोटरसायकल कृपया लाईन मध्ये फिरू नये. मोटरसायकलवरचे झेंडे आपल्या हातात घ्या आणि लाईन मध्ये सर्वांनी समतोल पाहत आहे मित्रांनो.
भाऊ, आपलं नाव काय?
मी गणपत गव्हाळे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद.
भाऊ, चांदा समिती सन एकोणीसशे एकोणसत्तर साली निर्माण झाली, त्या चांदा समितीच्या संदर्भात काही बोलाल का?
समितीच्या संदर्भात बोलण्या अगोदर ज्या हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून तुम्ही आरक्षण मागत आहेत, वास्तविक पाहता आहे एकोणीसशे पन्नासच्या अगोदर त्या गॅझेट आहे आणि बाबासाहेबांनी घटनेच्या कलम तेरामध्ये लिहून ठेवलं की एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचे काय विसंगत कायदे रद्द, त्याच्यामुळे त्याचा काही फायदा होणार नाही. पण जातीय दंगली लावून मूळ समस्येपासून दूर नेण्यासाठी सरकारनं लावलेले हे खऱ्या अर्थानं हे दंगल आहे.
धन्यवाद भाऊ. एवढा मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात मोर्चा हे तालुक्या तालुक्यानं निवेदन एस डी ओ साहेबांना देत आहे की इथंच आहे.
हो हो ना, पण हे जातीय दंगली लावून आमच्या जे मूळ समस्या आहेत, आमची साडेबारा हजार विद्यार्थ्यांची भरती आहे, ते भरती नाकारणे, जातन्याय जनगणना न करणे, यू एम मध्ये घोटाळा करून निवडून येणे, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव न देणे, या आमच्या ज्या मूळ समस्या आहेत या दाबून टाकण्यासाठी जातीय दंगली लावण्याचं समीकरण सरकारनं केलेलं आहे. हे फडणवीस सरकारचा डाव आहे.
धन्यवाद भाऊ. शेवटचा प्रश्न विचारतो, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधून उपवर्गीकरण करण्यात आलं, हे संदर्भ योग्य आहे की अयोग्य आहे?
हा, एकशे एकतीस खासदार जर आमचे एस सी एस टीचे असतील लोकसभेत, तर आमच्या एस सी एस टीच्याच आरक्षणाचं वर्गीकरणाची गरज काय? काय गरज आहे आमच्या वर्गीकरणाची? आणि म्हणून हे एकशे एकतीस जे खासदार आहेत हे सर्व आर एस एसचे दलाल आहेत, भडवे आहेत, म्हणून आमच्या एस सी एस टीच्या वर्गीकरणाचा हे मुद्दा काढत आहेत आणि हे चुपचाप बसलेले आहेत.
धन्यवाद. हे होते आदिवासी बांधव बहुसंख्येने Darwha एस डी ओ कार्यालयात. आता अवघ्या इथून कविता मंगल कार्यालयामधून एक मिरवणूक, एक रॅली निघाली आहे. त्यांचं म्हणणं आहे की या सरकारचा हेतू पुरस्पर दुसऱ्या जातीला दुसऱ्या जातीला मजबूर करून जाती जाती तेढ निर्माण करण्याचं काम हे सरकार करत आहे. हरिचंद चव्हाण सह मी रामधन जाधव, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर, तालुका प्रतिनिधी Darwha.